हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कशा आहात सगळे? मजेत? तर खूप दिवसांनी मी आता असा व्लॉग अपलोड करणार आहे. तर खूप दिवस झाले मी डायरेक्टली व्लॉग अपलोड करते. पहिल्यांदा काही माझं बोलण्याचं वगैरे काही नसतं त्या व्लॉगमध्ये. तर आज खूप दिवसांनी आपली भेट होत आहे. <laughs> तर चला, आजच्या व्लॉगमध्ये मी काय सांगणार आहे ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर आजचा जो व्लॉग असणार आहे तो आहे लाडकी बहीण योजनेचा. तर लाडकी बहीण योजनेचे काहींना ह्या वेळेस नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो आलेला नाही आहे. मला देखील आलेला नाही आहे तो. बट त्याची सगळेजण सांगतात ते अशी कारणं आहेत, तशी कारणं आहेत. बट मला तरी वाटतं तशी काही कारणं नाही आहे. काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे KYC जेव्हा आपण केली होती तेव्हा फॉर्ममध्ये काहीतरी तिकडूनच तांत्रिक बिघाड झाला अँड आपल्याला पैसे आलेले नाहीत. तर सगळे म्हणत आहेत की 14 तारखेपर्यंत सगळ्यांना पैसे येणार आहेत. तर वाट बघूयात 14 तारखेपर्यंत. मी पण वाट बघते, तुम्ही पण वाट बघा. कारण की संक्रांतीच्या आधी 3000 आपल्याला येणार आहेत आणि ते 1500 एकत्र 4500 जर आले तर बेटर आहे. तर वाट बघूयात. आणि काही जण म्हणतात की सरकारी नोकरीवाले असले तर येणार नाही पैसे, आणि जर घरातले असे एकाच ने म्हणजे घरातले दोन स्त्रिया जर त्याचा लाभ घेत असेल तर एका स्त्रीला कट केलं जाईल. बट असं भरपूर ठिकाणी आहे, बट सगळ्यांना पैसे आलेले आहेत. म्हणजे माझ्या नजरेत तरी मी बघितलं आहे सगळ्यांना पैसे आलेले आहेत. तर तसं पण काही झालेलं नाही आहे. यावेळेस खूप जणांना ऑक्टोंबरचे आले पैसे पण नोव्हेंबरचे आलेले नाहीत. तर ते कसे काय ते असे व्हिडिओ इंस्टाग्रामवर येत आहेत, असं झालंय तसं झालंय, बट तसं काहीही झालेलं नाही आहे. कारण सरकारी नोकरीवाले जे आहेत त्यांना पण आलेले आहेत पैसे आणि ज्यांनी KYC केलेली नाही त्यांना पण पैसे आलेले आहे आणि आम्ही KYC करून आम्हाला पैसे आलेले नाही. तर आपल्याला पण येते नाही हो. तर बघूयात कसे पैसे येतील, काय येतील. तर जे फेक व्हिडिओ आहे त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण KYCची जी डेट होती ती 31 डिसेंबरच होती आणि ती लिंक आता सध्या बंद आहे. कोणालाही आपली इन्फॉर्मेशन देऊ नका. इंस्टाग्रामवर, यूट्यूबला सगळीकडे सांगत आहेत की आम्हाला तुमची इन्फॉर्मेशन द्या, आम्ही तुम्हाला सांगतो पुढे काय करायचं, कसं करायचं. बट कोणालाही इन्फॉर्मेशन देऊ नका, कारण की ती लिंकच बंद आहे. जेव्हा लिंक स्टार्ट होईल तेव्हा बातम्यांना सांगतील अँड तेव्हाच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर एवढी गोष्ट लक्षात ठेवा. And thank you all. Video तुम्ही बघितलाच असेल तर चॅनलला फॉलो नक्की करा अँड सपोर्ट नक्की करा. तर चलो पुन्हा भेटूयात. Bye bye, thank you.